ओबीसी योद्धा लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांचे पाटोद्यात जंगी स्वागत. स्थानिक आमदार ओबीसी आरक्षणावर का बोलत नाहीत, त्यांना जाब विचारा, प्राध्यापक हाके. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे आज पाटोदा शहरात आले असता त्यांचे ओबीसी बांधवांनी जंगी स्वागत केले. यावेळी दिलेल्या घोषणांनी बांधवांनी जंगी स्वागत केल्यानंतर ज्या घोषणा दिल्या गेल्या त्यामुळे परिसर दणाणून गेला होता. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे मागील दोन दिवसांपासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते यातून संवाद साधत ओबीसी बांधवांमध्ये जनजागृती करत आहेत. त्यांच्या आगमनानिमित्त ठिकठिकाणी रॅली, संवाद सभा आयोजित करण्यात येत आहे. आज बुधवारी दिनांक चोवीस रोजी प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचे पाटोदा शहरात आगमन झाले. यावेळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओबीसी बांधवांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी प्राध्यापक हाके समाज बांधवांशी हाके यांनी जेव्हा संवाद साधला यावेळी ओबीसी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक हाके बोलताना म्हणाले, आपले स्थानिक आमदार ओबीसी आरक्षणावर का बोलत नाहीत, त्यांना जाब विचारा. यावेळी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शेवाडे.